मुंबई महानगरपालिकेच्या राजकारणात यंदा एक नवा अध्याय सुरू होताना दिसतो आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपाने एकूण नव्वद जागांवर विजय मिळवत सर्वात मोठा पक्ष म्हणून आपली ताकद सिद्ध केली आहे आणि महायुती सत्तेत येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. विशेष म्हणजे आकडेवारीनुसार भाजपाला पहिल्यांदाच आपला महापौर मुंबई महानगरपालिकेत बसवण्याची संधी मिळणार आहे. ही भाजपासाठी राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची घडामोड ठरणार आहे. मग आता महापौर पदासाठीची रस्सीखेच, अंतर्गत चर्चा आणि लॉबिंग सुरू होणं हे अपरिहार्यच आहे. मुंबईला मराठी महापौर मिळणार की अमराठी चेहरा पुढे येणार, याकडेच साऱ्या राज्याचं आता लक्ष लागून राहिलं आहे. आणि अशातच एका नावाची चर्चा पुढे येताना दिसतीये. ते नाव म्हणजे प्रभाकर शिंदे. Ratnagiri जिल्ह्यातील चिपळूण दसपटी मूळ असलेले आणि नुकतेच मुंबई महानगरपालिकेच्या मुलुंड पूर्व प्रभाग क्रमांक एकशे सहा मधून निवडून आलेले प्रभाकर शिंदे हे नाव आज केवळ एक नगरसेवकापुरता मर्यादित राहिलेले नाही. चिपळूणमधील शिरगावचे सुपुत्र शिंदे यांनी अत्यंत चुरशीच्या लढतीत अकरा हजार आठशे सत्त्याण्णव मतं मिळवत मनसेचे उमेदवार सत्यवान दळवी यांच्यावर अवघ्या एकशे चौसष्ट मतांनी विजय मिळवला. अत्यंत कमी फरकानं मिळवलेला हा विजय त्यांच्या ग्रासरूट पातळीवरील पकड अधोरेखित करतो. महत्त्वाचं म्हणजे हा विजय प्रभाकर शिंदे यांचा पहिला विजय नसून या कोकणच्या मातीतल्या अस्सल कार्यकर्त्याने चिपळूणमधूनही शिवसेनेतर्फे आमदारकी पदासाठी आपलं नशीब आजमावलेलं होतं, पण मुंबईमधून त्यांच्या राजकीय कारकिर्दीला खरी सुरुवात झाली. एकोणीसशे सत्त्याण्णव, दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार सतरा आणि आता दोन हजार सव्वीस असा पाच वेळा निवडून येण्याचा प्रदीर्घ अनुभव त्यांच्या गाठीशी आहे आणि यामुळेच त्यांचा एकूण महापालिका राजकारणातील अनुभव जवळपास तीन दशकांचा ठरतो. या काळात त्यांनी केवळ प्रतिनिधी म्हणून नव्हे तर स्थायी समिती सदस्य म्हणूनही महत्त्वाची भूमिका बजावली आहे. महापालिकेचा अर्थसंकल्प, खर्चाचे नियोजन, विकास प्रकल्पांची अंमलबजावणी या सगळ्यांचीच त्यांना प्रशासकीय जाण आहे. राजकीयदृष्ट्या पाहता भाजपासाठी प्रभाकर शिंदे हे कोकणातून पुढे येणारं पण शहरी नेतृत्व असलेलं अजोड कॉम्बिनेशन ठरू शकतात. सध्या नारायण राणे यांच्या व्यतिरिक्त कोकण पट्ट्यातून भाजपाकडे प्रभावी नेतृत्वाचा अभावच जाणवतो. अशा पार्श्वभूमीवर कोकणात जन्मलेला, मुंबईत घडलेला आणि शहरी प्रशासनाचा प्रदीर्घ अनुभव असलेला नेता हा भाजपासाठी मोठा फायदा ठरू शकतो. यात आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे प्रभाकर शिंदे हे कॉमन मॅन म्हणून वर आलेलं मराठी नेतृत्व आहे. वडील पोलीस पाटील म्हणजेच कोणताही मोठा राजकीय वारसा नसताना सातत्याने निवडणुका जिंकत राहणे हीच त्यांची खरी ओळख बनली. मुंबईसारख्या बहुभाषीय महानगरात मराठी अस्मिता आणि स्थानिक प्रश्न आणि प्रशासनातील अनुभव यांचा समतोल साधणारा चेहरा भाजपासाठी भविष्यात अधिक उपयुक्त ठरू शकतो.
यामुळेच राजकीय वर्तुळात आता अशी चर्चा सुरू झाली आहे की भविष्यातील महापौर पदासाठी प्रभाकर शिंदे हे एक संभाव्य आणि स्वीकारार्ह नाव ठरू शकतात. कोकणातून आलेला नेता मुंबई महानगरपालिकेच्या सर्वोच्च पदावर, ही प्रतिमा भाजपाला कोकणात आपली पाळेमुळे अधिक खोलवर रुजवण्यासाठी मदत करू शकतात. एकूणच प्रभाकर शिंदे यांचे नेतृत्व हे केवळ एका प्रभागापुरता मर्यादित न राहता कोकण आणि मुंबई या दोन्ही स्तरावर एक विश्वासार्ह दुवा बनू शकतं. महापौर पदाच्या आरक्षणाचे सोपस्कर पार पाडून पक्षाने जर योग्य वेळी योग्य भूमिका दिली तर प्रभाकर शिंदे हे भाजपासाठी कोकणातला प्रभावी चेहरा आणि मुंबईतील अनुभवी नेता म्हणून मुंबईच्या महापौर पदावर नियुक्त झाले तर नवल वाटायला नको.